पुण्यातल्या वाकड या ठिकाणी तिच्या वर्गात शिकणाऱ्या एका मुलीला तिच्या वर्गातल्याच विद्यार्थ्यांनी तिच्यावरती हल्ला केलेला आहे. अत्यंत गंभीर बाब आहे. कॉलेज कॅम्पसमध्ये असे हल्ले होतात, तर अत्यावश्यक हे आहे की मुलांना आल्या आल्याच कळलं पाहिजे की एक अत्यंत कडक धोरण की मुलींच्या सुरक्षिततेबद्दल त्यांनी काहीही छेडछाड केली तर त्याचं प्रतिनिधित्व कॉलेजमधलं रद्द होऊ शकतं. ही माहिती त्यांना 48 तासाच्या आत प्रत्येक विद्यार्थ्याला कळलेली असेल तर त्यांना असं करण्याची हिंमत होणार नाही. एक दुसरं म्हणजे पोलिसांनी, पुणे शहर पोलीस आयुक्तांनी बरीचशी पावलं उचललेली आहेत. आपण तक्रार पेट्याही ठिकठिकाणी मांडलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की या घटनेमध्ये आरोपीवरती कडक कारवाई झाली पाहिजे. परंतु पुण्यामध्ये हजारो मुली शिक्षण घेत आहेत, पण रॅगिंग असेल किंवा हे जे गैरप्रकार आहेत हे सातत्याने जे समोर येत आहेत त्याच्यावरून शिक्षण संस्थांनी या गोष्टींची दखल वेळेवरती घेतली तर पोलिसांनासुद्धा प्रतिबंधात्मक कारवाई करता आली असती असं मला वाटतं. IT सेक्टरमधला जो विषय आहे त्याच्यामध्ये मी असं सुचवलं होतं पुणे पोलीस आयुक्तांना आणि रश्मी शुक्ला या अतिशय चांगलं काम करतायत. त्यांनी IT सेक्टरमधल्या जाऊन बऱ्याचशा महिलांशी आणि आस्थापनांशी चर्चाही केलेली आहे, पण त्याच्यात कौटुंबिक किंवा वैयक्तिक स्वरूपाचे सुद्धा हल्ले तिथे होत आहेत. आणि IT सेक्टरमधल्या हल्ल्यांमध्ये ज्या सर्व्हिस इंडस्ट्री आहे, गाड्या पोचवणाऱ्या किंवा जेवण पोचवणारे लोक, त्यांच्यासाठी करारनामे करत असताना अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांमध्ये मुलींचा समावेश करायला पाहिजे आणि गाडीच्या बरोबरसुद्धा हत्यारी सुरक्षा रक्षक देणं गरजेचं आहे. आणि हे जे प्रवृत्ती आहे मुलींवर हल्ला करून मैत्री तुटली किंवा त्यांच्याबद्दलचे काही गैरसमज करून, ती रोखण्यासाठी सुद्धा काही ओरिएंटेशन किंवा जेंडर सेन्सिटायझेशन हे IT सेक्टरमध्ये सुद्धा मला आवश्यक वाटतं.
नागरिकांमध्ये आणि विशेषतः महिलांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार होतं आहे, तर आपल्याला ह्याबद्दल काय सांगायचं?
तुम्हाला तर कल्पना आहे, मला स्वतःलाही धमकी दिली काही लोकांनी. त्याच्यामुळे हे जेव्हा आपण लढतोय त्याला या गोष्टी अपरिहार्य आहेत. पण पुण्यामध्ये जसं एका बाजूला हल्ले होत आहेत तसं दुसरीकडे प्रतिकार करणाऱ्या महिलांची पण संख्या वाढते. आणि मला असं वाटतं विशेषतः या ठिकठिकाणच्या स्थानिक पातळीवरच्या ज्या कार्यकर्त्या आहेत तर बऱ्याचशा मुली असं सांगतात की छेडछाड झाली की अशी एखादी काकू मावशी अशी जरा बाईनी येऊन जर का दम मारला तर त्याचा परिणाम होतो. पण खरा प्रश्न असा आहे की पिंपरी चिंचवडमध्ये स्वतंत्र पोलीस आयुक्तालय असलं पाहिजे, पुण्यामध्ये पोलिसांची संख्या वाढली पाहिजे. आणि मी सभागृहात अशी मागणी केली होती की zero tolerance to all types of violence against women, म्हणजे महिलांवरती अत्याचाराच्या संदर्भात शून्य ते राहावे, अत्याचार होऊच नये या दृष्टिकोनातून समाजाच्या सहभागातून कार्यक्रम घेणं हे फार गरजेचं आहे. अन्यथा आपण पोलीस स्टेशनला गेलो तर आपलीच बदनामी होईल म्हणून न जाणाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अजून मोठ्या प्रमाणात समाजाचा सहभाग या कामामध्ये गरजेचा आहे.